नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये तर मित्रांनो आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव तर मित्रांनो सोलापूर जिल्ह्यातील म्हणजेच सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव तर सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तर प्रमाणे बघायला मिळणार आहे तर मित्रांनो हा व्हिडिओ पूर्णपणे बघा कुठेही स्किप न करता आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा सोबतच बेलायकोनचे बटन प्रेस करा जेणेकरून नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी चला तर बघूया आजची बाजार समिती आहे सोलापूर कांदा आहे उन्हाळ तर उन्हाळ कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आज आवक आलेली आहे नऊ हजार दोनशे सात क्विंटलची तर आवक चांगल्या प्रकारे असून कमीत कमी दर सोलापूर बाजार समितीमध्ये शंभर रुपये प्रति क्विंटल इतका भाव आहे तर सर्वसाधारण दर आहे मिडियम कांद्याला म्हणजेच मित्रांनो सरासरी भाव एक हजार रुपये क्विंटल इतका आहे तर जास्तीत जास्त दर सोलापूरमध्ये एकोणावीसशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल इतका भाव मिळाला आहे हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव